मध्यरात्री ओरडत होती म्हैस आणि सकाळी उठून पाहिलं तर अख्खं गाव हादरलं होतं. नेमकं असं काय घडलं? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. काही वेळा अशा घटना घडत असतात, त्याच्यावर विश्वास ठेवणं खूप कठीण होऊन जातं. अशीच एक घटना सोशल मीडियावरती चांगलीच viral होत आहे. उत्तर प्रदेशच्या मेरठमधील हे प्रकरण आहे. येथे एका शेतकऱ्याची म्हैस रात्रभर ओरडत होती. सकाळी संपूर्ण गाव तिला पाहायला आलं आणि हे दृश्य पाहून सगळ्यांनाच धक्का बसलेला आहे. मेरठच्या महलका गावातील हे प्रकरण आहे. येथे राहणारा शेतकरी ज्याची म्हैस गरोदर होती, मध्यरात्री अचानक ती वेदनेनं ओरडू लागली. यानंतर संपूर्ण गाव जमा झालं होतं. त्याने जे पुढं पाहिलं, कुणाचाच आपल्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही असं होतं. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. म्हशीचं पोट सामान्यपणे गरोदर असलेल्या म्हशीपेक्षा खूपच मोठं होतं. अनेकांना वाटलं की म्हैस दोन रडक्यांना जास्तीत जास्त जन्म देईल, पण जेव्हा म्हशीची डिलिव्हरी झाली तेव्हा सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. या म्हशीनं एक दोन नव्हे तर तब्बल तीन रडकांना जन्म दिला होता. सामान्यपणे एक म्हैस एकाच पिल्लाला जन्म देते. दुर्मिळ त्या दुर्मिळ गोष्टीमध्ये एक म्हैस दोन पिल्लांना जन्म देऊ शकते. मात्र लाखो म्हशीमध्ये हे असं प्रकरण घडत असतं. चक्क या म्हशीला एकापेक्षा जास्त म्हणजेच तीन पिल्लांना तिनं जन्म दिलेला आहे. विशेष म्हणजे या डिलिव्हरीनंतर म्हैस आणि तिन्ही रेडकं खूप स्वस्त आहेत. या प्रकरणाची चर्चा दूरपर्यंत पोचले. शेतकऱ्याची म्हैस आणि तिच्या पिल्लांना पाहण्यासाठी आसपासच्या गावातील लोक देखील जमा होत आहेत. कुणालाच विश्वास बसत नाही. अशाच बातम्यांसाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.